काल राज्यात मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या बातम्यांनी जोर पकडला होता. मंत्रिपदावर कोणाची वर्णी लागणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. दुपारी बारापर्यंत कोण मंत्री होणार याची कोणालाच खात्री नव्हती. राष्ट्रवादी काँग्रेसनेही दुपारी दोनपर्यंत सर्व नावे गोपनीय ठेवली होती. अखेर काल राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री chhagan bhujbal यांना संधी न देण्यात आल्यानं त्यांच्यासह सर्वांच्याच भुवया उंचावल्या. ज्येष्ठ नेते म्हणून भुजबळ यांचे मंत्रिमंडळातील स्थान पक्के असल्याचं भुजबळांसह त्यांच्या समर्थकांना वाटत होतं. आता त्यांच्या विधानातून त्यांची चरफड उघडपणे दिसून येते. मागील तीन दशकांहून अधिक काळ राज्याचं राजकारण गाजवणाऱ्या भुजबळ यांची गेम अजित पवार यांनी केली की मराठा समाजाचा रोष टाळण्यासाठी फडणवीसांनीच भुजबळांचा पत्ता कट केला अशी चर्चा जोर धरू लागली आहे. भुजबळांचे मंत्रिपद का हुकले याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, आपण पाहताय vishaych bhari. Chhagan Bhujbal हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत आक्रमक, तडफदार ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातील तसेच देशातील एक अत्यंत महत्त्वाचा ओबीसी चेहरा म्हणून त्यांच्या नेतृत्वाकडे पाहिलं जातं. chhagan bhujbal यांची राजकीय कारकीर्द काही अपवाद वगळता दैदिप्यमान राहिलेली आहे. chhagan bhujbal यांच्या क्षमतेचा अंदाज त्यांच्या सातत्यपूर्ण राजकीय कारकिर्दीवरून येतो. chhagan bhujbal हे एकोणीसशे त्र्याहत्तर साली मुंबई महापालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. त्यानंतर मुंबई महापालिकेवर विरोधी पक्षनेता, दोन वेळा मुंबईचे महापौर, एकोणीसशे पंच्याऐंशी व एकोणीसशे नव्वद अशा दोन वेळा मुंबईतील माझगावमधून आमदार, नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये महसूल मंत्री, गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा या खात्याचे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत मंत्री, एकोणीसशे शहाण्णवमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये नव्यानं स्थापन झालेल्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, उपमुख्यमंत्री, गृह आणि पर्यटन या दोन खात्यांचे मंत्री झाले. ते दोन हजार चारमध्ये नाशिक जिल्ह्यातील येवला मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले. नोव्हेंबर दोन हजार चार ते डिसेंबर दोन हजार आठ या कालावधीत ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. तसेच ते डिसेंबर दोन हजार आठमध्ये महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री बनले. भुजबळ यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची मुंबईत एक नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्थापना केली. भुजबळ हे शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित उद्धव ठाकरे सरकारमध्ये अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर ते पवार यांच्या समवेत महायुती सरकारमध्ये सामील झाले.
आणि पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री बनले. काल सायंकाळी देवेंद्र फडणवीस सरकारमधील महायुतीच्या एकोणचाळीस आमदारांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये भाजपच्या सर्वाधिक एकोणीस जणांचा समावेश आहे, तर शिवसेनेच्या अकरा तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ जणांचा समावेश आहे. गेल्या मंत्रिमंडळातील सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित, रवींद्र चव्हाण, सुरेश खाडे, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, chhagan bhujbal, दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील, संजय बनसोडे अशा मोठ्या नावांना डच्चू देत यंदा महायुतीमधील तिन्ही पक्षांनी मिळून पंचवीस नवे चेहरे दिले आहेत. मात्र सर्वाधिक चर्चा झाली ती chhagan bhujbal यांना नाकारण्यात आलेल्या मंत्रिपदाची. कारण छगन भुजबळांच्या राजकारणाचा एकूण पट, त्यांनी नेहमीच घेतलेली रोखठोक भूमिका, अगदी राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर त्यांनी शरद पवारांचा ओढवून घेतलेला रोष आणि यानंतरही त्यांची मंत्रिपदावर वर्णी न लागणं हे अनेकांना धक्का देणारं ठरलं. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने काल रविवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्व नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्यासह माजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील यांच्यासह सर्वच आमदार उपस्थित होते. फक्त chhagan bhujbal यांचाच फक्त अपवाद होता. राष्ट्रवादी काँग्रेसनेही दुपारी दोन पर्यंत सर्व नावे गोपनीय ठेवली होती. मात्र भुजबळ व मुंडे यांचा पत्ता कट झाल्याची चर्चा सुरू झाली होती. मात्र मुंडे सत्कार समारंभाला उपस्थित होते, पण भुजबळ काही शेवटपर्यंत आलेच नाहीत. तेव्हाच भुजबळ यांचं नाव कटलं असल्याची चर्चा सभागृहात सुरू झाली होती. chhagan bhujbal यांना मंत्रिमंडळातून वगळल्याप्रकरणी ओबीसी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे आज सोमवारी सोळा डिसेंबर रोजी रास्ता रोको केला. ओबीसी तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला नाही, त्यांना डावलण्यात आलं. ओबीसींसाठी रस्त्यावर लढणाऱ्या नेत्याला मंत्रिमंडळातून बाजूला केल्याबद्दल संतप्त झालेल्या ओबीसी तथा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे रास्ता रोको आंदोलन करून आपला विरोध प्रकट केला. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात विरोध दर्शवत जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे नागपूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. नाशिक जिल्ह्याच्या राजकारणावर गेल्या अनेक वर्षांपासून chhagan bhujbal यांची पकड राहिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, नाशिकातील मोठे प्रकल्प, विकास कामं, साहित्य सांस्कृतिक उपक्रम यात भुजबळ आघाडीवर राहिले आहेत. पहिल्या फळीचे नेते म्हणून त्यांचे मंत्रिपद निश्चित मानले जात होते. मात्र ऐनवेळी त्यांना डच्चू देण्यात आला. मात्र अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे chhagan bhujbal यांचा मंत्रिपदाचा पत्ता कट झाला? तर यातील पहिलं कारण आहे राष्ट्रवादी अंतर्गत वर्चस्वाच्या लढाईत भुजबळांना शह देणं.
राज्याच्या राजकारणात chhagan bhujbal हे एक हेवीवेट ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून छगन भुजबळांचा पक्षामध्ये मोठा दबदबा राहिला आहे. त्यामुळेच अनेकदा मंत्रिपदाची वाटणी असो की आमदारकीचं तिकीट वाटप, यामध्ये chhagan bhujbal ओबीसी समाजाच्या ताकदीवर आपल्या मागण्या मान्य करून घेताना दिसतात. अनेकदा ते यासाठी हट्टही करतात. याचा पक्ष नेतृत्वाला त्रास होत असतो. शिवाय ओबीसी समाजाच्या राजकारणात छगन भुजबळांना पर्यायी नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न अजित पवार यांचा असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. यातूनच धनंजय मुंडे यांना पक्षाने वारंवार ताकद दिली आहे. त्यामुळे राज्यातील ओबीसी समाजाच्या अनुषंगाने होणाऱ्या राजकारणातून भुजबळांना खाली खेचण्यासाठी आणि ओबीसी समाजासाठी समाजातून नवं नेतृत्व उभं करण्यासाठी भुजबळांचं खच्चीकरण करण्यात आलं असल्याचं बोललं जात आहे. पुढे दुसरं कारण म्हणजे मराठा समाजाचा रोष टाळण्यासाठी भुजबळांना डच्चू. राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात उभ्या राहिलेल्या मराठा आरक्षण आंदोलनावेळी भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. जरांगे आणि भुजबळ यांच्यात वारंवार शाब्दिक फैरीही झडल्या. त्यातून राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. मराठा समाजातून भुजबळांच्या राजीनाम्याचीही मागणी होत होती. मात्र अजित पवार हे त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि भुजबळांचं मंत्रिपद कायम राहिलं. परंतु आता नव्या सरकारमध्ये मात्र अजित पवार आणि chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश केलेला नाही. आगामी काळातील महायुती सरकारच्या कामगिरीच्या दृष्टीने मराठा समाजाचा सरकारला असलेला पाठिंबा महत्त्वाचा ठरतो. येत्या काही महिन्यांमध्ये मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील सर्व महत्त्वाच्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू शकतात. या पार्श्वभूमीवर chhagan bhujbal यांना मंत्रिपदावर संधी देणं म्हणजे पुन्हा एकदा मराठा समाजाचा रोष ओढावून घेण्यासारखं होईल. म्हणून महायुतीच्या नेत्यांनी एकमतानं chhagan bhujbal यांना मंत्रिपद नाकारलं असू शकतं. शिवाय गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर हाती आलेले मुख्यमंत्रीपद ऐनवेळी निसटल्यामुळे मोठा पॉलिटिकल सेटबॅक बसलेले देवेंद्र फडणवीस हे नव्या सरकारमध्ये ताकही फुंकून पिताना दिसत आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणावेळी घेतलेली आक्रमक भूमिका हेच भुजबळांच्या मंत्रिमंडळातून झालेल्या गच्छंतीचे कारण ठरले का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे भुजबळांच्या विरोधात गेलेली नाशिक जिल्ह्यातील राजकीय समीकरणं. chhagan bhujbal यांना त्यांच्या नाशिक जिल्ह्यातूनही मंत्रिपदासाठी मोठी स्पर्धा करावी लागत होती, कारण जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे नरहरी झिरवळ, नितीन पवार व हिरामण खोसकर असे तीन आदिवासी आमदार आहेत. त्यामुळे आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व देण्यासाठी झिरवळ यांना मंत्रिपद देणं क्रमप्राप्त होतं. दुसरीकडे माणिकराव कोकाटे हे पाच वेळा आमदार राहिलेले आहेत. त्यांना अजित पवार यांनी सिन्नरच्या सभेत मंत्रिपदाचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे तो शब्द पाळण्यासाठी कोकाटे यांना मंत्रिपद देणं अजित पवारांसाठी गरजेचं झालं होतं. शिवाय नाशिक जिल्ह्यात शिवसेनेचे दादा भुसे यांचीही कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. त्यामुळे भुजबळांना मंत्रिपद दिल्यास नाशिकच्या पालकमंत्रीपदावरही तेच दावा ठोकतील हे निश्चित होतं.
त्यामुळे त्या काळात महायुतीमध्ये नाशिकच्या पालकमंत्री पदावरूनही मोठा संघर्ष उभा राहण्याची शक्यता होती. chhagan bhujbal यांना मंत्रिपद दिल्यास नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे हे सुद्धा शिवसेनेकडून मंत्रिपदाची मागणी करू शकतील असं बोललं जात होतं. तसेच नाशिक जिल्ह्यातून भुजबळांना मंत्रिपद दिल्यास जिल्ह्यात प्रादेशिक समतोल राखणं देखील कठीण केलं असतं. त्यामुळे अजित पवारांकडून chhagan bhujbal यांना मंत्रिपद न देण्याचा निर्णय झाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. पुढे चौथा मुद्दा म्हणजे भुजबळांवरील भ्रष्टाचाराचे आरोप. राज्याच्या राजकारणात आपलं वजन निर्माण करणाऱ्या chhagan bhujbal यांना पहिला धक्का बसला होता तो महाराष्ट्र सदन घोटाळ्यातील आरोपामुळे आणि नंतर झालेल्या जेरबंदीमुळे. ईडीकडून मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी भुजबळ यांना अटक करण्यात आली होती. काही महिने तुरुंगात राहिल्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये आणि नंतर महायुती सरकारमध्येही ते मंत्री झाले. मात्र chhagan bhujbal यांच्यावर भ्रष्टाचाराचे सर्वाधिक आरोप करणारा पक्ष होता भाजपा आणि महायुतीमध्ये याच भाजपाच्या मांडीला मांडी लावून chhagan bhujbal मंत्रिमंडळात बसतात, सरकार चालवतात. यामुळे भाजपावर राज्यात तसेच देशात मोठ्या प्रमाणात टीका होत होती. एका बाजूला भाजपाने आरोप केलेले अजित पवार, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ यांच्यासारखे नेते फडणवीस सरकारमध्ये असतानाच छगन भुजबळांसारखा जेलची हवा खाल्लेला नेता सोबत ठेवणं हे नवनिर्वाचित फडणवीस सरकारची प्रतिमा मलिन करणारं ठरू शकतं. त्यामुळे सरकारकडे मोठं संख्याबळ असल्याने छगन भुजबळांसारख्या भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्या नेत्यांचे लाड पुरवणे शक्य नसल्याचा इशारा फडणवीस आणि अजित पवार यांनी दिला असल्याचं बोललं जात आहे. तर पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे पुत्र आणि पुतण्यावरील प्रेम भुजबळांच्या अंगलट आल्याचं बोललं जात आहे. पंकज भुजबळ यांना राष्ट्रवादीने विधान परिषदेची दिलेली आमदारकीही हा भुजबळांसाठी संकेत असतानाही भुजबळांनी स्वतः येवला मतदारसंघातून तिकीट मिळवून मिळवलेला विजय त्यांच्यासाठी संकट बनल्याचं चित्र दिसत आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे नांदगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार सुहास कांदे यांच्या विरोधात chhagan bhujbal यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी केलेली बंडखोरी भुजबळांच्या मंत्रिपदाच्या आड आल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीच्या नेतृत्वानं आदेश देऊनही समीर भुजबळ यांनी नांदगाव विधानसभेतून निवडणूक लढवली. या निवडणुकीत शिवसेनेचे सुहास कांदे विजयी झाले असले तरी समीर भुजबळांच्या बंडखोरीमुळे महायुतीमध्ये अडचणी निर्माण झाल्या होत्या. chhagan bhujbal यांना मंत्रिपद दिल्यास ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांसाठीही डोकेदुखी ठरू शकले असते. त्यामुळे छगन भुजबळांनाच मंत्रिपदापासून बाजूला केल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. आता chhagan bhujbal यांनी असाही आरोप केलाय की ओबीसी आंदोलन तीव्र केल्यामुळे महायुतीला यश मिळालं हे खरं आहे आणि मला मंत्रिपद का दिलं नाही याबद्दल मी अजित पवारांशी बोलावं असं मला वाटत नाही. मागं मला लोकसभेची तयारी करायला लावली पण उभं केलं नाही. राज्यसभा आणि केंद्रात मंत्रिपद देऊ म्हणाले.
पण एक जागा सुनेत्रा वहिनी आणि दुसरी नितीन काका पाटील यांना दिली. आता म्हणतायत तुम्ही आमदारकीचा राजीनामा द्या, तुम्हाला राज्यसभेवर पाठवतो. नितीनच्या भावाला मकरंद पाटलांना मंत्री करायचंय म्हणून. मी काय कोणाच्या हातातलं खेळणं नाही, मी ज्येष्ठ नेता आहे, माझ्या लोकांशी बोलून निर्णय घेईन. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळांची गेम कोणी केली, फडणवीसांनी की दादांनी? तसेच chhagan bhujbal यांचं मंत्रिपद हुकण्यामागं अजून कोणती कारणं आहेत? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबत आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.